लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आता शेवटपर्यंत आज मागे पुढे अजित दादा तर अजित दादाच ना, लढायचा विषय वेळ येईल तेव्हा दादा बरोबरच. नाही कमी पडलो असं म्हणणार नाही. लोकल ज्यावेळेला उमेदवार असतो त्यावेळेला प्रत्येकाला वाटतं ना माझ्या गावचा, माझ्या तालुक्यातला, माझ्या विभागातला, म्हणून लोक सहानुभूतीचा उद्रेक होत असतो. हे मी स्वतः अनुभवलंय. मी लोकसभेला हरलो पण मी इथं पुढेच होतो.
हो. हो.
नाही त्यावेळेच मग फार मोठं त्याचं पुस्तक तयार होत असतं. मी गेलो दादांबरोबर, पण तिथं गेल्यानंतर सगळे आम्ही सगळेजण होतो, त्याच्यातले एक एक दोन दोन एक एक दोन दोन कशासाठी निघून आले, पण मी एकटाच थांबल्यावर मला निघणं आणि मग त्याच्यातून सोडवणूक करून घेणं, म्हणून मग काही ना काही वेगळ्या पद्धतीनं मी तो एक खल रचला आणि त्याच्यातून सेफ साईड आलो.
तिथं हो.
मी सांगतो ना, ते माझं पोरग आहे, मी त्याचा बाप आहे, तो माझा बाप नाही.
हो, तुमच्या शब्दाबाहेर नाही.
नाही जाणार. तर शेटे साहेबांनी तुम्ही तेव्हाही विचारलं, शेटे साहेबांनी विरोध केला तर माझा फोटो लावू नका असं कधीच सांगितलेलं नाही त्या माणसाला. उगीच त्या माणसाविषयी आपण जे गैरसमज करतो, त्या माणसाचं मन एवढं मोठं आहे, एवढं मोठं आहे तर त्यांना जिंकणं फार अवघड आहे.
नाही, पण तुम्हाला
तो माणूस कधीच म्हणणार नाही. आता ते राजकारणातले माझे गुरु आहे, त्याच्यामुळं त्यांचं मन मी नाही ना जाणू शकत, करतील नाही करतील सांगता येत नाही.
बरोबर. हो.
इच्छा म्हणजे मी जर कामाचा असेल तर तुम्ही सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे, सगळ्यांनी कामाचा असेल तर, नसेल तर सहज मला निवडून द्यायला म्हणून कोणीच मदत नाही करू.
आम्ही तर करणार आहोत. हो.
फोटो आणि शेटे साहेबांचं नाव घेऊन उगीच गैरसमज करू नका. त्या माणसाचं मन मला माहित आहे, ते कोणाला काय म्हणतील, पण मी फोटो लावला तर मी आताही हरिभाऊंचं नाव पहिलं घेत असतो. कदाचित कोण घेतही घेत नाही मला माहित नाही, कारण जे मिळालंय मला हे तुमच्या समोर सुद्धा बोलायला जे बरोबर जागेवर जाऊन तिथवर पोहोचतो ते हरिभाऊंचं कला आहे, ते मी कधी नाव घेत असतो.
बरोबर.
तसं त्याच्यानंतर राजकीय कामकाजातले कसं काम कसं करावं, कामाची पूर्वतयारी कधी करावी, त्याला अडचणी येणार आहेत त्याच्यात काय बगल द्यावी, हा त्यांचा एवढा वर्षाचा अनुभव, त्याचा मला फायदा होतो. आता इथे जरी समजा महाविकास आघाडी बरोबर आहे, याचा अर्थ मी बोलत नाही त्यांच्या बरोबर किंवा मार्गदर्शन घेत नाही असं नाही ना. परवा मी गेलो, त्यांनी चीफ इंजिनियर कडे सेकंड लिंक जी आहे मांजरपाड्याची सेकंड, ती त्यांनी माहिती घेतली होती. मला सांगितलं एक दर्यात असं असं करावं लागेल, लिंक 2 मध्ये या पद्धतीचा बदल करावा लागेल. त्यांचा अनुभव मला योग्यच वाटतो, मी त्यांचं मार्गदर्शन घेतो.